नमस्कार, Happy Faces या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण जीवनातील अपयश हाताळणे म्हणजे वाढीच्या दिशेने एक प्रवास कसा करायचा ह्या विषयावर थोडक्यात बोलणार आहोत. तर जास्त वेळ न घेता आपण थेट विषयावर जाऊ. आयुष्य म्हणजे वळण, वळण आणि अनपेक्षित अडथळ्यांनी भरलेला एक प्रवास आहे. वाटेत आपण सर्वजण अपयशाचे क्षण अनुभवतो. पण मी तुम्हाला सांगितले तर काय, अपयश म्हणजे शेवट नाही, तो फक्त एक धडा आहे, शिकण्याची प्रतीक्षा करणारा धडा. अपयश जबरदस्त वाटू शकतं. ते आपला आत्मविश्वास डळमळीत करू शकतं, आपल्याला स्वतःवर शंका घेण्यास भाग पाडू शकतं आणि कधी कधी हार मानण्याच्या उंबरठ्यावर नेऊ शकतं. पण लक्षात ठेवा, यशाच्या सर्वात मोठ्या कथा अनेकदा लवचिकतेच्या शाईत लिहिल्या जातात. आम्ही ज्या लोकांची प्रशंसा करतो त्या लोकांबद्दल विचार करा. द्रष्टे, निर्माते, नवोन्मेषक. त्यांच्यापैकी प्रत्येकाला अपयशाचा सामना करावा लागला. आईनस्टाईनला सांगण्यात आलं की तो काहीही विशेष शोध लावू शकणार नाही. ऑपराला तिच्या पहिल्या टीव्ही नोकरीतून काढून टाकलं गेलं. जे. के. रोलिंगची हस्तलिखित असंख्य प्रकाशकांनी नाकारली. तरीही त्यांनी धीर धरला. त्यांच्या अपयशाने त्यांना परिभाषित केलं नाही. अपयश हे यशाच्या विरुद्ध नाही, ते त्या दिशेने टाकलेले एक पाऊल आहे. ते आपल्याला नम्रता, लवचिकता आणि सर्जनशीलता शिकवतं. ते आपल्याला पुनर्विचार करायला, नव्यानं सुरुवात करायला आणि पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होण्यासाठी प्रेरित करतं. आईनस्टाईन म्हणतात, मी 1000 प्रयोग करून हरलो नाही, तर कोणते 1000 प्रयोग यशस्वी होऊ शकत नाहीत ते शिकलो. या प्रवासात तुम्ही एकटे नाही आहात. तुमचे अपयश ज्यांना काळजी वाटते त्यांच्यासोबत शेअर करा. तुमच्या समाजावर विश्वास ठेवा. प्रत्येक अडखळ ही जोडण्याची, शिकण्याची आणि वाढण्याची संधी असते. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा अपयश तुमच्या दारावर ठोठावेल तेव्हा त्याचे स्वागत करा. इथे तुम्हाला काय शिकवायचं आहे ते विचारा, ते आत्मसात करा, त्यातून शिका आणि तुम्हाला ज्या व्यक्तीला बनायचं आहे त्या व्यक्तीकडे स्वतःला घेऊन जा. लक्षात ठेवा, अपयश म्हणजे खाली पडणं नाही, ते पुन्हा उभं राहायला नकार देणं आहे. आणि जोपर्यंत तुम्ही उभं राहता तोपर्यंत तुम्ही महानतेच्या दिशेने वाटचाल करत आहात. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला तुमचा आत्मविश्वास परत मिळवण्यास मदत करेल आणि तुम्हाला भूतकाळातील अपयशांना सामोरं जात यशाच्या दिशेने एक नवीन प्रवास सुरू करण्यासाठी प्रेरणा देईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशा आणखी प्रेरणादायी व्हिडिओसाठी आमच्या सोबत राहा. देस.